Yes news मराठीच्या दुपारच्या top twenty five बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या. सोलापुरातील सुमारे पाचशे गावांना अतिवृष्टीचा फटका, अक्कलकोट गाणगापूर महामार्ग बंद.
या बातमीपत्राचे प्रायोजक जयेश डर्बी कलेक्शन. कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
राज्यभरात सुमारे अठरा लाख हेक्टर जमिनीचे अतिवृष्टीमुळे नुकसान झालंय, तर Solapur जिल्ह्यात सुमारे एक लाख पस्तीस हजार हेक्टर क्षेत्रावरील पिकांना या अतिवृष्टीचा आणि महापुराचा फटका बसलाय. जिल्ह्यात एकशे दहा महसूल सर्कल असून त्यातील चाळीस सर्कलमध्ये अतिवृष्टी झाली. Solapur जिल्ह्यातील सर्वच नद्यांना पुराची परिस्थिती असून या सर्व नद्या भीमा नदीला मिळतात. त्यामुळे दक्षिण Solapur तालुक्यातून पुढे भीमा नदीत सुमारे दीड लाख ते दोन लाख क्युसेक्स एवढा पाण्याचा प्रवाह आहे. त्यामुळे गेल्या अठ्ठेचाळीस तासांपासून अक्कलकोट ते गाणगापूर हा महामार्ग पावसाचे पाणी रस्त्यावर आल्यामुळे बंद झालाय. पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी अतिवृष्टी झालेल्या विविध भागांना भेटी दिल्या आणि शेतकऱ्यांच्या पाठीशी शासन असल्याचे सांगितले. त्यामुळे आता शेतकऱ्यांना शासनाकडून मिळणाऱ्या तुटपुंज्या मदतीची अपेक्षा आहे. Solapur महापालिकेच्या प्रारूप प्रभाग रचनेवर दाखल झालेल्या अडतीस हरकतींवर आजपासून अप्पर जिल्हाधिकारी मोनिका सिंग घेणार सुनावणी. Solapur विद्यापीठात सोलार प्रकल्प, संगणक खरेदी, सीसीटीव्ही, लिफ्ट आदी प्रकरणात गैरकारभार झाल्यामुळे पुन्हा टेंडर काढण्यासंदर्भात उच्च आणि तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांच्या सूचना. उच्च व तंत्रशिक्षण मंत्री यांचा पुनरुच्चार, म्हणाले पुढील वर्षीपासून सोलापुरात शासकीय इंजिनिअरिंग कॉलेज सुरू करणार. Solapur महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त रवी पवार यांची पुणे महापालिकेत बदली झाल्यामुळे प्रशासनाच्या वतीने करण्यात आला त्यांचा सत्कार. सोलापुरातील हिराचंद नेमचंद वाचनालयात शनिवार आणि रविवार असा दोन दिवस होणार संगीत प्रतिभा महोत्सव.
दसरा दिवाळीला न्यू कारचा प्लॅन करताय? हो, नक्कीच. तर मग सोमाणी हुंदाईला अवश्य भेट द्या. दसरा दिवाळीच्या शुभ मुहूर्तावर आणा सोमाणी हुंदाईची कार आपल्या दारी. Upgrade to X C N G, dual cylinder C N G technology. सर्व C N G car zero down पेमेंटवर उपलब्ध. आणि आता जी एस टी कपात झाल्याचा लुटा आनंद. पत्ता सोमाणी हुंदाई, होटगी रोड, हॉटेल बालाजी सरोवर जवळ, Solapur. मोबाईल ब्याण्णव पंचवीस सतरा त्र्याण्णव झिरो एक.
Platinum, the biggest upcoming mall in Solapur. Get ready to shop, dine, explore. Secure your prime space. Endless investment possibilities. The project by Ganesh Ramchandra Apte. Contact with our investment team double nine double two six two eight six two eight and nine six zero seven six two eight six two eight. Platinum Mall, Vishnu Mill Compound, Solapur.
पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी जिल्हा नियोजन समितीमध्ये घेतली आढावा बैठक. जिल्ह्यात सरासरीच्या पंच्याण्णव टक्के पाऊस झाला तर एक लाख शहाऐंशी हजार शेतकरी झाले बाधित. तीन हजार चारशे चौतीस घरांमध्ये पाण्याचा शिरकाव. दक्षिण Solapur तालुक्यातील मंद्रुप येथील कार्यकर्ता अनमोल अनिल केवटे याचा लातूरमध्ये भोसकून करण्यात आला खून आणि सोनाली भोसले सुपेकर या हल्ल्यात झाल्या जखमी. शेतकऱ्यांना सरसकट नुकसान भरपाई द्या, पालकमंत्री जयकुमार गोरे यांचे अक्कलकोटमध्ये तहसीलदारांना आदेश. पुण्यात पाऊस सुरू झाल्यामुळे दौंडमधून येऊ लागले दहा हजार क्युसेक्स वेगाने पाणी. उजनी धरणातून आज सकाळी साडेदहा वाजल्यापासून भीमा नदीत तीस हजार क्युसेक्स वेगाने पाणी सोडणे सुरू. पुढील आठवड्यात देखील पावसाचा जोर कायम राहणार असल्याचा हवामान खात्याचा अंदाज. गेल्या दीड महिन्यात मराठवाड्यात एकवीस लाख हेक्टर पिकांचे नुकसान. ऑगस्टमधील त्र्याण्णव टक्के पंचनामे पूर्ण. सप्टेंबरचे पंचनामे दोन दिवसांनी होणार सुरू. राज्यभरात पहिल्या टप्प्यात जिल्हा परिषद, पंचायत समिती, दुसऱ्या टप्प्यात नगरपालिका तर जानेवारी महिन्यात महापालिका निवडणुका घेण्यासंदर्भात निवडणूक आयोगाचे विचारमंथन. जी आर मागे घ्या, नाहीतर आवश्यक सुधारणा करा. तुमची लेकरं बाळं मग गोरगरिबांची कुत्री मांजरं आहेत का? छगन भुजबळांचा हल्लाबोल. मराठा समाजासाठी मोठा दिलासा. कुणबी जातीचा दर्जा देण्याविरोधात दाखल झालेली याचिका मुंबई उच्च न्यायालयाने फेटाळली.
लॉर्ड्स प्लाय लॅमिनेट्स, सहाशे रुपयांपासून तीन हजार रुपयांपर्यंत सर्व प्रकारचे laminates, new mica, green lamp, sky lamp, Bravio, Dobby mica, sky decor, तसेच alabaster, mosaic, artificial grass, veneer, stone veneer, louvre, charcoals, natural stone, metal wall decor, wooden panel, pebble mosaic, Korean seats या सर्व प्रकारचे डेकॉर आयटम्स उपलब्ध. लॉर्ड्स प्लाय लॅमिनेट्स, नवीन डब्ल्यू आय टी कॉलेज समोर, Solapur. मोबाईल एक्क्याण्णव बहात्तर एकवीस सतरा अडुसष्ट. विवाह बंधन जन्मोजन्मीचं, विश्वास पिढ्यानपिढ्याचा. विवाह बंधनाच्या या सुवर्ण क्षणांचे सौंदर्य वाढवणारे चार पिढ्यांचे विश्वसनीय वस्त्रदालन आर एस मोगले विवाह कलेक्शन. पैठणी सिल्क साडी, इरकली, बनारसी शालू, कंची सिल्क, ब्रायडल घागरा, ड्रेस मटेरियल, सुटिंग व शर्टिंग. आर एस मोगले एकोणीसशे एकोणतीस पासून, चाटी गल्ली, Solapur.
बळीराजा संकटात, ओला दुष्काळ जाहीर करावा, जयंत पाटलांची मुख्यमंत्र्यांकडे मागणी. पाटील म्हणाले, या सरकारच्या हृदयाला पाझर कसा फुटत नाही. कृषी मंत्री दत्तात्रय भरणे म्हणाले, राज्यात बासष्ट लाख एकर शेतीचे नुकसान, तीस जिल्ह्यांमध्ये ओला दुष्काळाचा फटका, शेतकऱ्यांना मदतीसाठी सरकार कटिबद्ध आहे.
आपल्याला भगतसिंगासारखे लढावे लागेल. सोयाबीन काय भावाने खरेदी करणार हे पंतप्रधान आणि मुख्यमंत्री का सांगत नाहीत, बच्चू कडूंचा सवाल. राहुल गांधींना लवंगी फटाका सुद्धा फोडता आला नाही, त्यांनी हायड्रोजन बॉम्ब म्हणत फुसका बार लावला, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांचा टोला. आगामी काळात बांबू उत्पादकांसाठी एकात्मिक आणि शाश्वत बाजारपेठ निर्मितीसाठी सरकार निश्चित प्रयत्न करेल, असे आश्वासन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी बांबू परिषदेत गुरुवारी दिले.
Kia, movement that inspires.
Pune शहर आणि उपनगर परिसरात विजांच्या कडकडाटासह आणि वादळी वाऱ्यासह पावसाची जोरदार हजेरी. हवामान खात्याकडून पुढील दोन दिवस येलो अलर्ट. कोकणात व्हिएतनामच्या धर्तीवर संपूर्ण स्वयंचलित काजू प्रक्रिया प्रकल्प उभारा, पणन मंत्री जयकुमार रावल यांची सूचना. सेबीची गौतम अदानी समूहाला क्लीन चिट, कोणतीही फसवणूक उल्लंघन आढळलं नाही, सेबीकडून स्पष्ट. लोकसभा आणि विधानसभा निवडणुका झाल्यानंतर Maharashtra त चौदा लाख मतदार वाढले. स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीमध्ये याचा परिणाम होणार. अमेरिकेकडून भारतावर लादलेला पंचवीस टक्के टॅरिफ रद्द होण्याची शक्यता, भारताचे मुख्य आर्थिक सल्लागार अनंत नागेश्वर यांचे विधान.